आगामी लोकसभा निवडणूक पारदर्शक व्हावी याकरता निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ठाणे पोलीस आयुक्तालय हद्दीतील पोलीस निरीक्षकापासून पोलीस उपनिरीक्षक असलेल्या तब्बल पंचावन्न अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयात तीन वर्षापेक्षा जास्त कार्यकाल सेवा केलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे निवडणूक पारदर्शक होण्याची शक्यता कमी असल्यानं केंद्रीय निवडणूक विभागानं अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ठाणे पोलीस आयुक्तालयातील अडतीस पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यात कळवा पोलीस ठाण्याचे कन्हैयालाल थोरात, नौपाडा पोलीस ठाण्याचे रवींद्र क्षीरसागर, दिलीप फुलपगार, अशोक कडलक, निवृत्ती कोल्हटकर, जितेंद्र कुवर, विद्या पाटील इत्यादींचा समावेश आहे. बदली करण्यात आलेल्या सहा सहाय्यक पोलीस निरीक्षकांमध्ये चेतन बागुल, रामा धोंडगा, तृप्ती आठवले इत्यादींचा पोलीस अधिकाऱ्यांची मुंबई, नागपूर, नाशिक तसंच कोकण परिक्षेत्रात बदली करण्यात आली आहे. आणखीन काही वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांच्या देखील बदल्या होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं.